मी जातीनं मुसलमान जरी असलो तर मी पहिले शेतकरी आहे, नंतर मुसलमान आहे. तुकडोजी महाराजांनी सांगितलं, पोशिंदा मनविशी जगाचा, तुझ्या पाठीला रे पोट आणि आईत खाऊच्या घरी वाहती दह्या दुधाचे लोट. कष्ट करून महाल बांधिशी, तुला झोपडीही नाही नेटकेशी, स्वातंत्र्यामध्ये तू उडी घेशी, माझ्या भोगतशी इतरची. का तर माझा पिंड माझा पिंड वेगळा आहे. मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा खऱ्या अर्थानं अनुयायी आहे. का तर मी मला मी जातीनं मुसलमान जरी असलो तर मी पहिले शेतकरी आहे, नंतर मुसलमान आहे. माझी गरिबी शेतकरी म्हणून आहे आणि म्हणून मी आत्तापर्यंत ज्या ज्या ठिकाणी विचार करतो ते शेतकरी म्हणूनच विचार करतो. आणि मग शेतीमध्ये खरं तर म्हणजे आता तुम्ही सगळे Solapur च्या जवळ आहे, परंतु सगळं गावातलेच लोक आहे ना. तर मी राष्ट्रसंताच्या त्या ह्याच्यामध्ये काय आहे, त्यांच्या संपर्कातला, त्यांचा अनुयायी कशामुळं, तर मी शेती करतो म्हणून. खरं तर शेती जर बोलायची असली तर पहिलं संत तुकारामाचं नाव घ्यावं लागतंय. संत तुकारामाने सांगितलं, बैलाच्या पाठीवर साखरेची गोणी आणि बैल कडब्याचा धनी. बरोबर आहे का? त्याला कडबाच राहतो. असं पहिल्यांदा अर्थशास्त्र, शेतीचं अर्थशास्त्र पहिल्यांदा जर कोण समजणाऱ्या भाषेमध्ये जर सांगितलं असेल तर ते कोण सांगितलं, तर ते संत तुकारामाने सांगितलं. संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेमध्ये सांगितले की शेतीचं चित्रण केलेलं आहे आणि शेतीमध्ये राहणाऱ्या माणसाचं बी चित्रण केलंय. तुकडोजी महाराजांनी सांगितलं, पोशिंदा मनविशी जगाचा, तुझ्या पाठीला रे पोट आणि आईत खाऊच्या घरी वाहती दह्या दुधाचे लोट. कष्ट करून महाल बांधिशी, तुला झोपडीही नाही नेटकेशी, स्वातंत्र्यामध्ये तू उडी घेशी, माझ्या भोगतशी इतरची. म्हणजे शेतीतलं अर्थशास्त्र खऱ्या अर्थानं अत्यंत सोप्या भाषेमध्ये जर कोण सांगितलं असेल तर तुकडोजी महाराजांनी सांगितलं. आणि मग त्यांनी सांगितलं की रा त्यांनी काय सांगितलं, पोशिंदा मनविशी जगाचा, तू सगळ्या जगाला खाऊ घालणार आहेस. पोशिंदा मनविशी जगाचा, तुझ्या पाठीला रे पोट आणि आईच खाऊच्या घरी वाहती दह्या दुधाचे लोट. म्हणजे शेतकरी जर बघितलं आपण, त्याच्या पाठीला पोट चिटकले आणि गालपट झालं, आता मरतं का उद्या मरतं की. आणि साठ वर्ष झाले की ते फाउंडेशन फुटलेले इंजिन जसं हलतंय तसं लाका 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 हलतंय. आणि शहरामध्ये मस्त सत्तर वर्षाचं बी दिसलं तर लग्नाचं आहे काही वाटतं, एवढं मस्त कार्यक्रम राहतं ते. आणि म्हणून तुकडोजींनी सांगितलं, पोशिंदा मनविशी जगाचा, तुझ्या पाठीला रे पोट, आईत खाऊच्या घरी वाहती दह्या दुधाचे लोट. हे सगळं चित्र कशामुळे झालंय? कच्चा माल मातीच्या भावे, पक्का होताची चौपटीने घ्यावे, कैसे सुखी होतील ग्रामजन पिकून या उपाशी. म्हणजे तू किती जरी पिकवलास तर तू उपाशीच राहशील, अशी ही परिस्थिती आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.